SANGLI Madhavnagar रोडवर असणाऱ्या वसंतदादा साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला पेट्रोल टाकण्याच्या कारणातून झालेल्या वादातून दहा जणांच्या टोळक्याने बेदम मारहाण करत त्याच्याकडील छत्तीस हजारांची रोकड लुटल्याची घटना घडली आहे. सदरचा प्रकार हा बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी प्रथम जखमी प्रथमेश शिवाजी चव्हाण वय वर्ष एकोणीस राहणार करोली टी कवठे महांकाळ यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित अक्षय काटकर राहणार माधवनगर, शंकर मुरलीधर व पवार वय वर्ष सत्तावीस राहणार अहिल्यानगर आणि आठ अनोळखी अशा दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रथमेश चव्हाण हा आपल्या कुटुंबियांसह कवठे महांकाळ तालुक्यातील करोली टी येथे राहतो. सध्या शिक्षणासाठी तो सांगलीत राहतो. माधवनगर रोडवरील वसंतदादा शेतकरी सहकारी कारखान्याच्या पेट्रोल पंपावर प्रथमेश चव्हाण हा काम करतो. बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी प्रथमेश हा नेहमीप्रमाणे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्याचं काम करत होता. यावेळी संशयित अक्षय काटकर हा गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी त्या ठिकाणी गेला असता प्रथमेश आणि अक्षय या दोघांमध्ये पेट्रोल टाकण्यावरून वाद झाला आणि या वादातून संशयित दहा जणांनी शिवीगाळ करत तुला सोडत नाही असं म्हणत मारहाण केली. यावेळी प्रथमेश याच्या खिशातून पेट्रोल विक्री केलेली छत्तीस हजारांची रोकड काढून घेत पलायन केले. घडलेल्या या घटनेनंतर प्रथमेश याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित अक्षय काटकर राहणार माधवनगर आणि शंकर मुरलीधर पवार यांच्यासह दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.